SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungroo electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
नाशिक, मालेगाव व येवला पाठोपाठ आता सिन्नर तालुक्यात व शहरात कोरोना विषाणूचा उद्रेक वाढत असून शहरातील रेणुकानगर भागात एकाच कुटुंबातील आणखी 6 जणांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने सिन्नर नगरपालिका प्रशासन व आरोग्य विभागाच्या वतीने रेणुकानगर परिसर सील करून परिसराची पाहणी करण्यात येऊन या भागात काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. बुधवार दिनांक 24 जून रोजी शहरात एकाच दिवसात सुमारे 7 रुग्ण व ग्रामीण भागात 7 रुग्ण असे एकूण 14 रुग्ण आढळल्याने प्रशासनाच्या डोकेदुखीत वाढ झाली आहे. रेणुकानगर परिसरातील 59 वर्षीय व्यक्तीचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने त्यांच्या कुटुंबातील इतर 6 जणांचे अहवाल देखील पॉझिटिव्ह आल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी संजय केदार, नगराध्यक्ष किरण डगळे, प्रभागातील नगरसेवक बाळासाहेब उगले, सिन्नर नगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार आदींनी परिसर सील करून पाहणी केली व परिसरातील महिला व नागरिकांना मानसिक आधार देत सतर्कतेचा इशारा देऊन काळजी घेण्याबाबत सूचना केल्या व सदरील कुटुंबांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींचा शोध घेण्यात येत आहे.
ते त्यांना ताप येतोय का? ते राहिलं कुठं कॉलनीत कोण कोण असू शकतं तुमच्या संपर्कात?
वा मावशी बरोबर बसायला उठायला कोण कोण?
ते त्यांना विचारायला लागेल मग.
नाही ते घर
बार प्रोग्राम सुरू झाल्यापासून तर प्रोग्राम संपेपर्यंत होता, असे पण काही लोक असतील.
समजा बहीण असेल, भाचा असेल, जावई असेल, हे कंटिन्यू राहील.
हां हां, ती पूर्ण वेळ असतील, मग त्यांची लिस्ट वेगळी द्यायची आणि बाकीचे असे नुसते आले गेले ती लिस्ट वेगळी द्यायची.
जवळचे लवकर राहील.
19 तारखेला आले.
मग त्यांचा संपर्क कमी आहे का?
पण मग तो कार्यक्रम 18ला तिथं झाला ना.
तिथे त्यामुळं तिथं काही नाही, फक्त एवढंच की मग तो माणूस तेवढं
हो.
घाबरलं ना तुम्हाला, त्या घाबरू नका.
या ना मग रेणुका नगरला.
सगळे लोक आहे आपल्या बरोबर, एवढं काही चिंता करायची काय कारण
तर कॉन्टॅक्टमध्ये राहील, बाकी काही नाही.
काहीच नाही.
10 जणांचा तिथं किती वेळ होतं सर?
सकाळ, दुपार, संध्याकाळ त्या टाइम
आर्सेनिकच्या गोळ्या.
त्याचप्रमाणे शहरातील ढोकेनगर भागातही एका व्यक्तीचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने या परिसराची देखील पाहणी करण्यात येऊन काळजीबाबत सूचना करण्यात आल्या. सदरील परिस्थितीबाबत नगराध्यक्ष किरण डगळे यांनी SN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मागील 3 ते 4 महिन्यापासून कोरोनाचं संकट साऱ्या जगावर असताना त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील तालुका असेल, नाशिक असेल, या ठिकाणी प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. परंतु त्या अनुषंगाने बघितलं तर सिन्नर शहरामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात होता. परंतु मागील 3-4 दिवसापासून बघितलं असेल, रेणुका नगरमधील जवळपास 7 पेशंट आणि शिवाजीनगर परिसरात 1 पेशंट सापडला आहे. त्याचा विपरीत परिणाम इथून पुढं सिन्नर शहराला भोगावा लागणार आहे. तरी सिन्नर शहराला मी विनंती करतो, नागरिकांना विनंती करतो आणि त्या अनुषंगाने माजी आमदार राजाभाऊजी वाजे यांच्यासोबत सर्वांची चर्चा झाली, सर्व नगरसेवकांची चर्चा झाली. आमचे उपनगराध्यक्ष गोविंदरावजी लोखंडे होते, हेमंतनाना वाजे होते. या सर्वांच्या चर्चेतून असा विषय आला की आता आपल्या सर्वांना, या सिन्नरकरांना, सिन्नरवासियांना काळाची गरज आहे की आपण आता एक वेगळ्या मोडकडे चाललो आहे, कोरोनाचं संकट वाढत चाललं आहे. त्या अनुषंगाने सर्व सिन्नरकरांनी सोशल डिस्टन्स पाळा, कामं असेल तर बाहेर या, नसेल तर घरात थांबा आणि शक्यता कुठल्या गोष्टीकडं गरज नसताना जाऊ नका. सोशल डिस्टन्स पाळा, मास्क वापरा. या सर्व गोष्टींचं पालन करणं आपल्या सर्वांना गरज आहे. आणि याच अनुषंगाने आपण सर्वांनी सिन्नरकराची, शहराची काळजी घ्यायची जबाबदारी आपण आता सर्वजण घेऊया आणि नक्कीच यातून उभारी घेण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन याचा संघर्ष करायचा आहे. कोरोनाला आपला घाबरायचं नाही, पण त्याला संघर्ष करायचा आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. सर्व नागरिकांनी सशक्तता पाळा, घरात थांबा, मास्क लावा आणि अनावश्यक ठिकाणी जाऊ नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.